नमस्कार मंडळी, तर पहा, लालपरीचा प्रवास करत रत्नागिरी माळनाका येथे आम्ही उतरलो आणि तिथून दोन मिनिटावरच विवेक हॉटेलला आमची कॉन्फरन्स होती. तर असं मैत्रिणी मिळून आम्ही चालत चालत निघालो होतो. तर पहा, दोन मिनिटातच आम्ही विवेक हॉटेलला जाऊन पोचलो. तर या ठिकाणी आमची कॉन्फरन्स रूम होती. तर पहिलं आम्ही रिसेप्शनला गेलो. त्यानंतर मग आम्हाला तिथे एंट्री पास देण्यात आले. तर आम्ही तिथे आमचं रजिस्ट्रेशन केलं, एंट्री पास घेतले आणि तिथेच आमची नाश्त्याची व्यवस्था केलेली होती. तर मग आम्ही नाश्ता घेतला आणि रा नाश्ता झाल्यानंतर लगेचच आम्ही कॉन्फरन्स रूमला जाऊन बसलो, कारण लगेचच मीटिंग सुरू होणार होती. तर पहा, हा आहे कॉन्फरन्स रूम आणि इथे मीटिंग सुरू झालेली होती. तरीसुद्धा मी थोडासा व्हिडिओ इथे शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे मी थोडंसं शूट घेतलं. तर जवळजवळ दोन तासाची आमची मीटिंग होती. ती झाल्यानंतर आम्ही तिथून बाहेर पडलो. तर भूक तर लागली होती, तर शालिमार हॉटेल बिर्याणी स्पेशल तिथे जाऊन सर्वांनी मिळून बिर्याणी खाल्ली आणि थेट पोचलो रत्नागिरी बसस्थानकला, कारण आम्हाला रिटर्न राजापूरला यायचं होतं. तर पहा, इथे आम्ही बसच्या शोधात होतो. तर आम्हाला लगेचच रत्नागिरी मालवण एस टी मिळाली, म्हणजे ज्या बसने आम्ही गेलो होतो तीच आम्हाला मिळाली. तर ती बस लागल्यानंतर लगेचच आम्ही त्या बसमध्ये चढलो आणि परतीच्या प्रवासाला लागलो. Bye bye.